नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सकाळी सांगितले होते की मी संध्याकाळच्या ब्लॉगमध्ये मी माझ्या मुलाला एक सरप्राईज प्लॅन केलेला आहे. तर ते आहे ते सरप्राईज आणि तो आहे तिकडे अभ्यास करत. चला तर आपण मग तिकडे सरप्राईज नेऊ, बघू त्याला बघितल्यावर किती खुशी होईल. आज सकाळपासून मला बोललेला नाही अजूनपर्यंत तो. चला तर मग बघू काय एक्सप्रेशन देतो तो मला. आणि ही वस्तू त्याला खूप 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 आवडते.
The
Prashik, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे.
आ काय?
तुला देऊ का सिजुकाला देऊ?
मला वाजू दे.
वास नाही. चला चल, डोळे बंद कर आधी.
<laughs>
इकडे तर ये, इकडे तर सरक. छान डोळे बंद कर.
मला गुळाचा वास येऊ राहिला.
चल डोळे बंद कर. मी वन टू थ्री म्हणते. One two and three.
Thank you mummy, thank you thank you thank you thank you.
Sorry sorry दादू, तुला मी सकाळी रागवले होते ना बाबू. चला तर मित्रांनो, हे बघा, हे लाडू आहे शेंगदाण्याचे. माझ्या मुलाला खूप आवडते. तर लाडू तर त्याला नेहमीच आवडते. तर आज मी त्यासाठी स्पेशल केलेले आहे. चला तर ज्यांना कोणाला लाडू आवडत असेल तर नक्की लाईक करा. या मग लाडू खायसाठी. चला या.
सबस्क्राईब बी करा.